राजुरा तरुणाचा निर्घृण खून, प्रेमप्रकरणातून खून झाल्याचा वडिलांचा आरोप. तिघे संशयित राजुरा पोलिसांच्या ताब्यात. Vainganga news live network. Chandrapur गावातील एका व्यक्तीसोबत पार्टीकरिता रात्री घरून निघून गेलेल्या एका 33 वर्षीय युवकाची हत्या करण्यात आल्याची घटना आज 25 सकाळी उघडकीस आली आहे. नितेश किसन निमकर असे मृताचे नाव आहे. तो राजुरा तालुक्यातील sumthana येथील रहिवासी होता. या प्रकरणात राजुरा पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले आहे. मृत तरुणाचे वडिलांनी माझ्या मुलांची प्रेम प्रकरणातून हत्या केल्याचा गंभीर आरोप केल्याने या प्रकरणाला वेगळे वळण लागले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राजुरा तालुक्यातील sumthana येथील नितेश किसन निमकर हा रहिवासी होता. काल गुरुवारी रात्री 10च्या सुमारास तो घरी असताना त्याच्या मोबाईलवर गावातीलच एका व्यक्तीचा फोन आला. त्यानंतर पत्नीला पार्टीला जात असल्याचे सांगून घरात निघाला. त्यावेळी वडिलांनीही त्याची विचारपूस केली असता गावातील एका व्यक्तीसोबत पार्टी करण्याकरिता जात असल्याचे सांगून मोटारसायकलने तो निघून गेला. रात्री 11 वाजले, परंतु तो घरी परत आला नाही. उशिरा येईल असे समजून घरातील सगळे कुटुंबी झोपी गेले. चंद्रपूर रामपूर येथील कामगार नगरात भीषण आग, 3 झोपड्या जळून खाक. दुसऱ्या सकाळी आज शुक्रवारी सकाळी 6.0 वाजताचे सुमारास गावातील संतोष धानोरकर व्यक्तीने घरी येऊन गावापासून अर्धा किमी अंतरावर रस्त्याच्या कडेला मुलगा होऊन असल्याची माहिती दिली. लगेच वडील किसन निमकर काही लोकांना सोबत घेऊन पाहण्यासाठी गेले. घटनास्थळी जाऊन पाहिले असता मुलगा नितेश हा मृतावस्थेत होऊन असल्याचे आढळून आले. अंगावर रक्त सांडलेले होते. डोक्याला गंभीर मारहाण केल्याचे आढळून आले. तंटामुक्ती समिती अध्यक्षाने लगेच राजुरा पोलीस ठाण्यात माहिती दिली. राजुरा पोलिसांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह राजुरा येथे शवविच्छेदनाला पाठविला. या प्रकरणात राजुरा पोलिसांनी तिघांना संशयित म्हणून ताब्यात घेतले आहे.